मोर्चा रद्द झाला तरी एकत्र या, अभी नहीं तो कभी नहीं. कल्याणमध्ये ठाकरे बंधूंच्या एकीसाठी बॅनरबाजी बघायला मिळते आहे. मोर्चा जरी रद्द झाला असेल तरी एकत्र या अशा आशयाचा एक बॅनर कल्याणमध्ये चर्चेचा विषय ठरतोय.
हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात ज्या परिपत्रकाची काल ह्या कल्याणात होळी करण्यात आली आणि महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला, निर्णयाअंतर्गत आता हिंदीची सक्ती लागणार नाही. मात्र कल्याणमध्ये मराठी प्रेमींनी एक पोस्टर इथं लावलेले आहे. आपण पाहू शकता की कल्याणात एक पोस्टर लागलेलं आहे, अजय म्हस्के या कार्यकर्त्यांनी लावलेलं आहे. त्या पोस्टर असं लिहिलं आहे, मोर्चा जरी रद्द झाला असेल तरी एकत्र या, हीच ती वेळ महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी, मराठी माणसासाठी एकत्र या, अभी नहीं तो कभी नहीं अशा आशयाचं पोस्टर बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचा फोटो असलेलं हे पोस्टर्स इथे याची चर्चा होत आहे. आणि ह्या मेन शिवाजी चौकाच्या काही अंतरावरच हे पोस्टर्स लावण्यात आलेले आहे. एकंदरीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल यांच्या अंतर्गत कुठेतरी पुन्हा एकत्र येण्यासाठी ह्या ज्या चर्चेला आता उधाण येऊ लागलेलं आहे. किशोर पगारे, Jai Maharashtra News, कल्याण.